हॅलो माझ्या सगळ्या मैत्रिणींना, आजचा दिवस खूप आनंदात जाओ. चला, आज आपण काय बनवले बघा, शेवग्याची आमटी. त्याच्यासाठी मी शेवग्याच्या शेंगा स्वच्छ सोलून घेतल्या आहेत आणि मुगाची डाळ पण घेतली आहे. मुगाची डाळ मी आधी 10 मिनटं पाण्यात भिजत घातली होती. आता ही मुगाची डाळ आणि शेवग्याच्या शेंगा मी कुकरमध्ये घालून 2 शिट्ट्या करून वाफवून घेत आहे. आता बघा, आपली शेवग्याची शेंग चांगली शिजली आहे. आता मी एका पातेल्यात तो तेल, राई, हिंग पावडर आणि बारीक ठेचलेला लसूण घातला आहे. आणि आता हे चांगली, आता ह्याच्यामध्ये मी हे लसूण लाल झालं की त्याच्यामध्ये मी लाल तिखट, आपल्याला जसं लागेल तसं मीठ घातलेलं आहे. बघा, आता ह्याचा कलर किती छान आला आहे. आता मी उकडलेल्या शेवग्याच्या शेंगा आणि ते डाळ, पाणी सगळंच मी ह्या पातेल्यामध्ये घालत आहे. बघा, कलर किती छान आला. आता ह्या अशा प्रकारे तुम्ही शेवग्याची आमटी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. एकदम साधी सोपी, याच्यात काही खोबरं वगैरे काही घातलं नाही. साधी सिंपल गावरान शेवग्याच्या शेंगा होत्या, त्याच्यामुळे त्याची चव पण खूप चांगली लागते. बघा, अशा पद्धतीने कुकरमधले सगळे डाळ, पाणी, शेंगा वगैरे सगळं मी या पातेल्यात घातलं आहे आणि असं हा कलर आला आहे. आता गॅस मिडियम फ्लेमवर मी ठेवून चांगलं ह्याला एक 7 ते 8 मिनटं उकळून घेणार आहे. डाळ शिजलीच होती, पण आता मीठ तिखट घातलेलं आहे, त्याच्यामुळं मी ह्याला छानपैकी असं शिजून घेत आहे. या गावरान शेंगा आहेत बरं का. आणि हे जेव्हा कुकरला लावलेस तेव्हा घरात शेवग्याच्या शेंगांचा सुगंध दरवळत होता. आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे. बघा, कोथिंबीर घातल्यावर भाजी अशी नाही, शेवग्याची आमटी भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता, खूप चवीला लागते. बघा, तुम्ही कशा प्रकारे करता मला कमेंटमध्ये सांगा. अशी ही झाली आपली शेवग्याची आमटी तयार. कोण रस्सा भाजी म्हणतं, कोण आमटी म्हणतं, तुम्ही काय म्हणता सांगा मैत्रिणींनो मला कमेंटमध्ये. बघा, आपली ही शेवग्याची आमटी तयार झाली. अशी शेवग्याची आमटी मुलांना पण खूप आवडते आणि भाकरी ह्याच्यात बरोबर चुरून खाल्ली की खूपच छान लागते. चपातीबरोबर छान लागते, खरं भाकरीबरोबर तर खूपच छान लागते. चला, अशी आमची शेवग्याची आमटी तयार झाली. कोण कोण येत आहे जेवायला? बघा, असं ह्याला मी चांगलं 7 ते 8 मिनटं बारीक लो फ्लेमवरती मी ही आमटी अशी गदा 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 उकळून घेतली आहे. आलं की नाही तोंडाला पाणी? बघा, अशी झाली आपली शेवग्याची आमटी तयार, झणझणीत आणि खूप चविष्ट. आणि ही भाजी उकळत असताना घरात एक वेगळाच असा शेवग्याच्या शेंगांचा सुगंध दरवळत होत होता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर मैत्रिणींनो लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला, अशी झाली आपली शेवग्याची आमटी तयार. आता ही शेवग्याची आमटी घ्यायची, एका प्लेटमध्ये घ्यायची आणि त्याच्यात बाजरीची भाकरी चुरून खायची. चवीला तर एक नंबर आणि भन्नाटच लागते. अशी ही आपली शेवग्याची आमटी तयार झाली आहे मैत्रिणींनो. बघा, तुम्ही ट्राय करून बघा आणि तुम्ही कशा प्रकारे करताय हे तुम्ही मला सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा मैत्रिणींनो. धन्यवाद.